भ्रष्ट आणि भोंगळ कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा, भ्रष्ट तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा आमच्या मागण्या मान्य करा.
क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांती अग्रणी स्वर्गीय जी डी बापू लाड विचार मंच व पाणी संघर्ष समितीतर्फे प्रशासन व शासन यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात तीव्र आक्रोश मोर्चा कडेगाव प्रांताधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी ज्येष्ठ नेते किरण तात्या लाड व पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख यांच्या हस्ते प्रांताधिकारी रणजितसिंह भोसले यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की तहसील, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक, कृषी, शासकीय दवाखाने, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा, महावितरण येथील कामे पैसे दिल्याशिवाय होत नाही. सर्वसामान्य जनतेला या भ्रष्ट कारभाराची आर्थिक झळ बसत आहे. या सर्व खात्यांचा पारदर्शक कारभार व्हावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. या खात्याच्या सर्व स्तरावर सूचना देण्यात येणार आहेत. तसेच शासनास कळवण्यात येईल असे आश्वासन बोलताना प्रांताधिकारी यांनी दिले. यावेळी ॲडव्होकेट सुभाष पाटील, रणजित भैया लाड, संतोष डांगे, प्रकाश गायकवाड, जीवन करकटे, पुंडलिक एडके, उपसभापती बी के शिंदे, कुंडल सरपंच जयराज होवाळ, जवाहरलाल पाटील, दादा पाटील, संजय तडसरे, सोमनाथ पवार, जीवन काकडे, दीपक न्यायनेत, बजरंग अडसूळ यांच्यासह क्रांतिसिंह नाना पाटील, जी डी बापू लाड विचार मंच व पाणी संघर्ष समिती यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वातंत्र्य सेनानी क्रांतिसिंह नाना पाटील व क्रांतिसिंह डॉक्टर जी डी बापू पाटील तसेच सॉरी बापू पाटील ला लाड तसेच सर्व स्वातंत्र्य सेनानी विचारमंच आणि पाणी संघर्ष समितीच्या वतीनं प्राप्त निवेदन या ठिकाणी मी स्वीकारलेलं आहे. या निवेदनातील मुद्दे ज्या स्तरावरचे असतील त्या स्तरावरून तहसील स्तर असो, जिल्हा स्तर किंवा शासन स्तर, तर त्या स्तरावर कारवाई करण्यात येईल. Thank you.
परवा आमची चर्चा झाली की पलूसला एक दोन तीन दोन तलाठी सापडले, दोन सर्कल सापडले आणि सगळ्यात उच्चांक म्हणजे या ठिकाणचा तलाठी संघटनेचा अध्यक्ष तोही भ्रष्टाचारात सापडला. म्हणजे अध्यक्ष म्हणजे संघटना कशासाठी बांधतात? मला वाटतं एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी बेचाळीसला सुद्धा संघटना निर्माण झाली, देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून. छातीवर गोळ्या झेलून त्यांनी आपलं काम केलं, सातारा प्रतिसरकार निर्माण केलं. त्यावेळच्या असणाऱ्या ब्रिटिशांच्या सर्व शासनाच्या विरोधात संघर्ष केला. अशी एक संघटना बांधली गेली होती. प्रति सरकार बांधून नुसतं उभा करून चाललेलं नाही, तर त्यावेळेला पत्री सरकार सुद्धा त्यावेळेला निर्माण केलं गेलं.
आणि आता अलीकडच्या काळात इथं संघटना, तलाट्यांची संघटना, पोलिसांची संघटना, अधिकाऱ्यांची संघटना, कशाला रे पैसे खायला संघटना, काय चाललंय धंदा? तर या ठिकाणचा संघटनेचा अध्यक्ष सापडला. आणि मग सगळ्यात मोठा उच्चांक म्हणजे इथला नायब तहसीलदार. पूर्वी कोणतरी म्हणत असेल की ती पूर्वीचा तो पलूस तालुक्यातला नाही, नाही तो तासगाव तालुक्यातला आहे. आणि सांगायला मोठं दुःख होतं की त्या माणसाची पलूसमध्ये एकट्याची पंधरा कोटीची प्रॉपर्टी आहे, एकट्या पलूसमध्ये. मग देशामध्ये गावं किती आणि शहरं किती, त्या ठिकाणी किती असेल हे मी पुंडलिकनारायण की आम्ही मला वाटते की त्यावेळेला ह्या गोष्टी घडल्यानंतर माननीय कलेक्टर साहेब यांना एक पत्र दिलं. एवढा मोठा भ्रष्टाचार झालाय, हा अधिकारी तीन वेळा या काडेगाव तहसीलदार आपल्या प्रांत ऑफिसला इथं आला, तिसऱ्या वेळा सुद्धा तिची इथंच बसली. साहेब म्हणजे इथंच गल्ली कशी होती? तर डी एस देशमुख बापू आहे तिथं, इथं जरा पोटॅन्सिटी चांगली झालेली आहे, वातावरण निर्मिती चांगली भ्रष्टाचाराला झालेली आहे. प्रति सरकारच्या पलीकडे पत्री सरकार निर्माण झालं पाहिजे. आणि आम्ही आज हे सुद्धा सांगतो, नुसत्या प्रति सरकारवर चालणार नाही, ह्या अधिकाऱ्यांना खरोखरच पत्र्याच मारावं लागतील. आज आपण या ठिकाणी आलो, नुसताच भ्रष्टाचाराचा प्रश्न नाही. मगाशी घोषणा ऐकल्या की भ्रष्ट अधिकाऱ्याचा, साहेब तुम्हाला काळजी करायचे काम नाही, कारण निश्चितपणे मगासपासून इथं उभं राहिला, निश्चितपणे तुम्ही भ्रष्टाचार करणारे नसाल. कारण माणसाने कसं उभं राहावं तर माणसासारखं उभं राहावं याची तुमच्यात प्रवृत्ती दिसली. परंतु या ठिकाणी भ्रष्टाचार त्याच्या मधल्या मागच्या बाजूला बापू असं एक झालेलं आहे, तिथला एक मोठा अधिकारी खाऊन पिऊन बी मेला. हा इतिहास आहे इथला. खाऊन पिऊन पाहुणे आहेत आमचे, पण पाहुणे कोणाच्या घरातले इथं नसतात. तर अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती ह्या पलूस आणि कडेगावमध्ये झाली. पलूस तालुक्यात तीच पद्धत, कडेगाव तालुक्यामध्ये तीच पद्धत, भूमी अभिलेखाच्या.
आज या आपल्या राज्याला, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेले नाना पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतिसिंह जी डी बापू यांना वंदन करून आणि आज या कार्यक्रमाला आपण आलेले सर्व म्हणजे संघर्षमय योद्धे यांनाही वंदन करून आपलं जे काय गायरान आहे, गायरान म्हणजे काय की लोकांच्या अडचणी, लोकांचे प्रश्न काय आहेत ते आपण शासन दरबारी मांडतोय. शासन म्हणजे कोण तर प्रशासन. आणि या प्रशासनाच्या तालु दोन तालुक्याच्या प्रमुखांच्या समोर आपण आपलं गायरान मांडण्यासाठी आलो आहोत.
आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि त्याचा डोलारा पेटवला जात आहे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून. पण ज्या ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केलं या देशावर, ते जाता जाता त्यांनी काम काय चांगलं केलं काय वाईट केलं, त्यांनी आपल्यावर राज्य केलं पण करताना लोकांची लूट त्यांनी केली नाही, पण त्यांनी जाताना ठेवून गेले, ते एक शब्द ठेवून गेले, साहेब. आणि हा साहेब या राज्यात देशात आलाय, तो साहेब प्रशासनात आहे, तो साहेब शासनात आहे आणि तो पांढरा हत्ती पोचवला गेलाय, तो एवढा प्रमाणात भ्रष्टाचार करतोय. आज आम्हाला या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात या इथं मोर्चा आणावा लागला. आज अगदी शिपायापासून सचिवालयापर्यंत आणि सरपंचापासून मुख्यमंत्र्यापर्यंत भ्रष्टाचारांची कुराणं तयार झालेली आहे. आज नुसता भ्रष्टाचार प्रशासन लेवलला होत नाही, कारण तुम्हाला आज सांगू इच्छितो की यांच्यावर आपण लाठी हल्ला करतोय, मारतोय, म्हणजे चाप चाप भूमी करतोय, तसं या अधिकाऱ्यांच्या बदल्या करताना पन्नास हजार, एक कोटी, दोन कोटी, चार कोटी असा सचिवालयात मंत्रालयात मोजमाप करावं लागतंय. जिथं ज्या खात्याचा प्रमुख जिथं पैसा जास्त आहे तिथं आकडेवारी जास्त आहे आणि ही जोपर्यंत थांबत नाही तेव्हा ही भ्रष्टाचाराची खेळ थांबणार नाही. आणि माझी प्रशासनाबरोबर शासनाला जाहीर विनंती आहे, आपला भ्रष्टाचार आपल्या लेवलचा थांबवा. कारण अनेक वर्ष, दीड वर्षात हे पांढरी हत्ती पोहोचवले गेले आणि ते पांढरी हत्ती एवढे मोठे झाले की आमच्या गाडीला कार्यकर्त्याच्या पेट्रोल नाही गाडी आणि नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या गाड्या, या कुठल्या गाड्या, फॉर्च्युनर गाड्या, त्यांचं काय म्हणजे दिवाळी चाललंय सर्वसामान्यांचं. आमच्या या आज कडेगाव तालुक्यामध्ये चार ते पाच तलाठी लाच घेताना सापडले, दोन सर्कल त्या पलूसमध्ये सापडले, एक नायब तहसीलदार प्रांत कार्यालयात सापडतो. अरे काय भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, किती मोठा भ्रष्टाचार, याला लाजा वाटत नाही. आज मोर्चा आणला, उद्या हे विसरून जातील, परंतु नीतिमत्ता हा कधी कुणाला सोडत नाही. तर माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे, भ्रष्टाचार थांबवा आणि सर्वसामान्यांची कामं करा. आज आमचा प्रत्येक माणूस इथं आल्यानंतर त्याची अवस्था काय आहे. आमच्या तीन वर्षापूर्वी या कडेगाव तालुक्यामध्ये शैलजा पाटील तहसीलदार होत्या, त्यांनी या इथून वाळू कुठे नेली? कोल्हापूरला, आणि तिथं दोन कोटीचा बंगला बांधला. अरे वाळू आमच्या सर्वसामान्याच्या इथं केस होत आहे, लाजा वाटते ते तुम्हाला? त्या मॅडमनी हा तालुका पाक लुटला, खनिज व्यवस्था कोट्यावधीत लुटली, शासनाचा पैसा बुडवला आणि आमच्या तमाम गरीब लोकांचा पैसा लुटला. आणि आज पाच कोटी, दहा कोटी, वीस कोटीच्या वर लुटून गेला असेल. आणि आमच्या इथले हे राजनेते भोंगळेपणानं बघतात, लाजा वाटते. तर माझी सर्वसामान्य जनतेला विनंती आहे की आपले स्वातंत्र्यवीर जेवढे असतील तेवढे खदा खदा वर हसत असतील आणि रडत बी असतील. हसत असतील का? तर आम्ही स्वातंत्र्यासाठी लढलो, आम्ही आमच्या प्राणाची घराची रातरांगोळी केली आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं, आणि भ्रष्टाचारी नेते या देशात त्यांना अधिकारी झाले. आणि रडत असतील का? तर आमची तमाम जनता शोषित झाली, की रस्त्यावर उतरत नाही. रस्त्यावर उतरतील त्या कुत्र्यासारखी जनता आणि हे नेते आणि हे प्रशासन अधिकारी पळतील. कारण आपल्या हक्कानं बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांनी लोकांच्यासाठी चालवण्यासाठी लोकशाही दिली. लोकांनी लोकांसाठी चालवणारा मार्ग म्हणजे लोकशाही. आणि आपल्याकडे ती पॉवर आहे, तर आपण तेवढ्या पॉवरचा वापर करावा आणि प्रशासनानं सर्वसामान्य गोष्टीकडे लक्ष द्यावं, अन्यथा आम्हाला पुढे तीव्र आंदोलन करावं लागेल, याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.